नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आणि भावी शिक्षक मित्रांनो, टेटचा हा रिझल्ट लागलेला आहे आणि सर्वांना उत्सुकता आहे जाणून घेण्याची की आपल्याला टेटमध्ये किती मार्क्स मिळालेले. चला तर जाणून घेऊया टेट दोन हजार पंचवीसचा निकाल कसा चेक करायचा. तर अगदी सुरुवातीला आपण गुगलमध्ये जाऊया. गुगल, क्रोम, मोझर मोझिला फायरफॉक्स कोणतीही ॲप तुम्ही यूज करू शकता. इथे मी गुगल ओपन करत आहे. गुगलमध्ये आपण M S C E Pune type करू. एम एस सी ई पुणेच्या ऑफिशियल लिंकवर आपण इथे जाऊया. बघा, लिंक थोडी ओपन होण्यासाठी वेळ घेत आहे. सर्व परीक्षार्थी आपापला निकाल बघत असल्याच्या कारणामुळं थोडासा हा वेळ लागतो आहे. बघा, इथे M S C E dot Pune ही लिंक ओपन झालेली आहे. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यामध्ये आपल्याला शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार पंचवीस परीक्षा दोन हजार पंचवीसचा निकाल आपल्याला इथे चेक करायचा आहे. इथे थोडं खाली स्क्रोल करायचं. खाली स्क्रोल केल्यानंतर आपल्याला इथे एक नवीन टॅब आलेली दिसत आहे, शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी टेट दोन हजार पंचवीस निकाल. त्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर पुढे आपल्याला एक नवीन टॅब ओपन झालेली दिसते, शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी निकाल. इथे आपल्याला score display for online examination, log in credential, registration number आपल्याला इथे टाकायचा आहे. रजिस्ट्रेशन नंबर तो टाकायचा आहे जो आपण फॉर्म भरतेवेळी आपल्याला ईमेलवर आलेला होता किंवा टेक्स्ट मेसेजमध्ये आलेला होता, तोच रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड आपल्याला इथे टाकायचा आहे. कॅप्चा आपल्याला दिलेला आहे तो पण टाकायचा आहे. आणि त्यानंतर खाली लॉग इनचं ऑप्शन आहे, तिथे लॉग इन करायचं आहे. बघा, इथे लॉग इन होत आहे आणि हे आपलं स्कोअर कार्ड इथे ओपन झालेलं आहे. बघा, इथे तुमचं नाव दिसत आहे अगदी वरती, registration number, roll number, date of birth दिसत आहे, कॅटेगरी दिसत आहे आणि खाली aptitude and intelligence test final score out of two hundred म्हणून इथे दिलेलं आहे. बघा, इथे out of two hundred one forty three पा मार्क्स मिळालेले आहे.